मम्माज बॉय. मी आता आई होणार हे कळलं तेव्हा काही काळानंतर मी नोकरी सोडण्याचा विचार केला आणि मग घरी राहू लागले. ऋत्विक मात्र ऑफिसमधून दर दीड दोन तासांनी फोन करायचा आणि मी कशी आहे याची विचारपूस करायचा. मी आणि ऋत्विक एकाच ठिकाणी एकाच प्रोजेक्टवरती काम करायचो. कधीतरी त्याला काही अडलं तर मला विचारायचा. तो भावनिक होता आणि समजूतदारही होता. एकदा असंच त्यानं मला काहीतरी विचारलं आणि मी चिडले आणि फोन आपटला. माझ्या आत्ताच्या स्थितीत मी जरा जास्तच चिडचिड करत होते. का चिडलीस असं त्यानं घरी आल्यावर विचारलं तेव्हा माझ्या आत्ताच्या स्थितीला तुझे उद्योगच जबाबदार आहेत असं मी त्याला म्हटले तर इस बिझनेस में आप मेरी बराबर की पार्टनर है, पार्टनर असं म्हणत हसत सुटला. माझा चिडका स्वभाव त्याला माहिती होता, पण तो शांत आणि समंजस होता. शब्दाने शब्द वाढत जातात आणि आवाज चढत जातो हे आम्हा दोघांनाही माहिती होतं. म्हणून संवाद आता विसंवाद होतोय हे त्याच्या लक्षात पटकन यायचं आणि तो लगेचच त्याला कलाटणी द्यायचा. मला ते जमायचं नाही. मी तर माझ्या आई आणि बहिणीशी पण वाद घालायचे. अर्थात नंतर सॉरी म्हणून सावरून घ्यायचे, पण एकदा काच तडकली की तडकलीच. एकदा असंच ऋत्विक आणि मी विसंवादाच्या सीमेवर पोचलो आणि तो म्हणाला, आता कळलं नीता, लग्नात मी तुझ्या बाबांच्या पाया पडलो तेव्हा ते मला ऑल the best असं का म्हणाले? माझ्या लक्षात पटकन काही आलं नाही. नंतर लक्षात आलं आणि काय असं म्हणत मी त्याला पकडायला गेले तेव्हा मी पुढं काही म्हणायच्या आत माझ्या ओठांवर ओठ ठेवून त्यानं माझं तोंड बंद केलं. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी मी त्याला म्हणाले, ऋत्विक, तू माझं नाव का बदललं नाहीस रे? एवढं तुला आवडतं माझं नाव, सांग ना. अगं माझ्या मनात होता बदलायचा विचार. मी तांदळावर लिहिणारच होतो, पण नाव बरंच मोठं होतं म्हणून विचार बदलला. त्याने मला जवळ ओढत उत्तर दिलं. मला उत्सुकता लागली, हो, मोठं नाव? सांग बरं काय लिहिणार होतास ते, सांग ना लवकर. राहू दे नीतू, तुझं आहे तेच ठेवलंय तर राहू दे. मला तुझंच नाव जास्त आवडतं. काय बेस्ट नाव ठेवलंय गं तुझ्या पप्पांनी. ऑसम, माझ्या केसात नाक खुपसत तो म्हणाला. अल्फाबेट एनवरून एकदम टीवर, झेडपर्यंत का नाही गेले काही कळलं नाही. पुरे आता चेष्टा, मी बोलले. सांग लवकर काय ते तुझं मोठं नाव? सांगतो, तो म्हणाला. मी लिहिणार होतो रागेश्वरी. मी त्याच्या छातीवर गुद्दे मारले. त्यानं मला करकचून धरलं. मी पण तुझं नाव बदलणार होते, मी म्हणाले. मर्कटेश्वर ठेवणार होते. त्याने काही फरक पडला नसता. आपण माकडाचेच पूर्वज आहोत, तो उत्तरला. माझे दिवस जसजसे जवळ येऊ लागले तसं माईला बोलावून घेऊया आता असं तो म्हणाला. माई म्हणजे माझ्या सासूबाई. माझा चिडका स्वभाव त्यांना माहिती होता आणि असंच एकदा त्यांच्याबरोबर वाद झाला होता तेव्हा ऋत्विक अगदी शांत बसला होता.
तुझ्या डोक्यावरही मिरे वाटणार रे बाबा असं म्हणत दुसऱ्या दिवशी त्या भोपाळला प्रथमकडे, ऋत्विकच्या मोठ्या भावाकडे निघून गेल्या. प्रथम त्यांचा जास्त लाडका. इकडे येत असत तेव्हा प्रथम, माझ्या मोठ्या जाऊबाई प्रिया आणि नातू राज यांच्याबद्दलच जास्त बोलत असत. प्रिया माझ्याशी अगदी छान वागायची. मोठी जाऊ म्हणून जाऊबाई असा काही प्रकार नव्हता. प्रथमचे लग्न ठरवून झाले होते आणि माझे प्रेमविवाह. म्हणून त्या अशा वागायच्या असा माझा कयास होता. माझ्या लग्नात त्यांना दिलेली पैठणी आम्ही अगदी येवल्याहून आणली होती, पण त्यांना रंग आवडला नाही. नंतर त्या डोहाळजेवणात नेसल्या होत्या एकदा. ऋत्विकवर त्यांचा जीव नव्हता असे नव्हे, शेवटी ते शेंडेफळच. माई आल्या की अगदी त्यांच्या अवतीभोवती करायचा. मम्माज बॉय. सगळे हजबंड असेच असतात बहुतेक. आपल्याला कुठे मम्माज गर्ल बनता येतं? आईशी सूत जुळत येतं तोपर्यंत बोहल्यावर चढायची वेळ येते. सासूला नुसतंच म्हणायचं आई आणि तेही बहुवचनात अहो आई. ए आई म्हणण्यात जो गोडवा आहे तो अहो आई म्हणण्यात कसा येणार? So formal. कशी जुळतील मग नाती? संध्याकाळी ऋत्विकने भोपाळला फोन केला. माई, तू येतेस ना? नीता वाट बघतेय तुझी. अं? हं हं हो. हो का? बरं ठीक आहे. तसंच करू चल. त्याने फोन बंद केला. काय रे, काय म्हणाल्या माई? मी विचारलं. ती तुलाच यायला सांगतेय. ती येणार नाही म्हणाली. नीता आली तर बरं होईल. शिवाय प्रिया पण मदतीला आहे असं म्हणत होती. तो उत्तरला. माझ्याशी बोलल्या पण नाहीत. मी मुसमुसले. जाऊ दे. मी माझ्या आईलाच बोलावून घेते तेच बरे. रात्री ऋत्विक जेवण झाल्यावर गझल ऐकत बसला होता. ज्युनियर ऋत्विकने माझ्या पोटात आतून एक धडक दिली. बाप रे, ही बालकं आता लाथा मारतात आणि नंतर आईच्या अवतीभोवती घोटाळतात. या लाथांचं प्रायश्चित्त घेत असतील बहुतेक. दिनभर एक रस्सी के ऊपर चलती नटती जैसी माँ. किती कष्ट घेते आई एका बाळाला वाढवताना. जन्म देताना तर अगदी मरणाच्या दारातून परत येते ती. बाळाचा श्वास आणि आईचा श्वास एकसाथ चालत असतो. बाट के अपना चेहरा, माथा, आंखें जाने कहाँ गईं. खरंच आपल्या हाडामासांचा गोळा माईंना ऋत्विकनं मोठं करताना किती त्रास झाला असेल. So what is wrong if he is mama's boy? मला पण माझा मुलगा आईभक्त असलेला आवडेलच की. माझं वागणं चुकतंय बहुतेक. ऋत्विकचं आडनाव मी लावतेय आता. माई माझ्या आईसारख्याच. कितीही माझ्याशी वाईट वागल्या तरी मलाच समंजसपणा दाखवावा लागेल. या नात्याची उकल करावी लागेल. ही नातीगोती म्हणजे रेशमाच्या धाग्याची गुंतागुंत. ती सोडवताना वेळ लागणारच. लागू दे वेळ. जगजीत सिंग म्हणतो ना. गाठ अगर लग जाए तो फिर रिश्ते हो या डोरी, लाख करे कोशिश खुलने में वक्त तो लगता है. माईंना ह्या ओळी माहिती नसतील कदाचित, पण मला तरी ठाऊक आहेत ना.
मी उठले. आईला फोन करायचा नाही असं ठरवलं. परवा सकाळचं भोपाळचं फ्लाईट बुक केलं. मला मोबाईल हाताळताना बघून ऋत्विक जवळ आला. आईंना फोन करतेस का? त्याने विचारलं. फ्लाईट बुक करतेय, मी सांगितलं. वा, आपण जाऊ त्यांना एअरपोर्टवर घ्यायला. कधीची फ्लाईट आहे? Day after tomorrow. अरे वा. मेरी सास आ रही है मेरी सास को देखने के लिए. ए ट्रॅफिक हट जाओ दे दो राह जाने के लिए. हे दोन वेळा सास सास काय ते कळलं नाही. दुसरी पण सासू आहे का तुला? मेरी माँ. मला हात जोडत तो म्हणाला, पहिलं सास म्हणजे तुझी आई आणि दुसरं सास आहे सा नाकातून, सा म्हणजे श्वास. तू माझा श्वास आहेस ना. चलो उठो, मी हसत म्हणाले. बटरिंग बहुत हो गया. मला झोप येत आहे. तेरी निंदिया रे, तो गाऊ लागला. आय हाय तेरी निंदिया रे. बिंदिया आहे ते, मी म्हणाले. बरं बाई, काय फरक आहे सांग. तुझी निंदिया आणि बिंदिया दोन्हीचा मी आशिक आहे. त्याने माझे हात पकडले. तिसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले. सगळं आवरलं आणि एअरपोर्टवर जाण्यासाठी आम्ही निघालो. माझी ट्रॉली बॅग बाहेर आणली आणि कुलूप लावलं. हा गाडी बाहेर काढत होता. त्याने माझी बॅग बघितली आणि त्याचे डोळे विस्फारले. अगं, ही बॅग कशाला? आपण आईंना आणायला चाललोय, सोडायला नाही. ऋत्विक, मी भोपाळला चालली आहे माईंकडे. मी त्यांना सांगितलं. मला बोलावलं ना त्यांनी. मी आले तर बरं वाटेल असं म्हणाल्या ना, म्हणून जाते. हे बघ माझं तिकीट. मी पर्स उघडली आणि तिकीट दाखवलं. त्यानं तिकीट हातात घेतलं आणि त्याच्या डोळ्यात टचकन पाणी तरळलं. तो वळला, डिकी उघडली आणि माझी बॅग आत टाकली. दार उघडून तो व्हीलच्या मागे बसला. मी बसले आणि त्यानं मला घट्ट धरलं. नीता, तुम औरतों को समझना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, तो म्हणाला आणि कार सुरू केली. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.